नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण चकोल्या म्हणजेच वरणफळ कसं करायचं ते बघणार आहोत. ही अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. वन डिश मीलसाठी हा उत्तम पर्याय आहे. चला बघूया. वरणफळं करण्यासाठी 1 वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे. ही डाळ 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये थोडं पाणी घालूया. यानंतर पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घालूया. डाळ कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. कणीक म्हणजेच गव्हाचं पीठ 2 वाट्या घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालूया. त्यानंतर ओवा 1 चमचा, पाव चमचा हळद, तिखट 1 चमचा आणि चवीनुसार मीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. कणिक मळून झालेली आहे. थोडंसं तेल लावून पुन्हा मळून घेऊया. वरणफळांसाठी जेव्हा आपण कणिक भिजवतो तेव्हा ही खूप घट्ट भिजवायची नाही, अशी सॉफ्टच भिजवायची आहे. हे 10 मिनिटं झाकून ठेवूया. डाळ छान शिजलेली आहे. ही रवीने घोटून घेऊया. वरणफळं करण्यासाठी डाळ आमटीला शिजवतो त्याप्रमाणेच चांगली शिजवून घ्यायची आहे. डाळ नीट शिजली नाही तर एकीकडे डाळ एकीकडे पाणी असं होतं आणि वरणफळं चांगली होत नाहीत, त्यामुळे डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. हे बघा, डाळ अगदी अशी एकजीव झाली पाहिजे. आता मस्त खमंग फोडणी करूया. कढईत 2 टेबलस्पून तेल घ्यायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग आणि अगदी थोडीशी हळद घालूया. डाळ शिजवताना आपण यामध्ये हळद घातलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता. कढीपत्ता घातला की थोडंसं परतून घ्यायचे, म्हणजे फोडणी थोडीशी गार होते. आणि यामध्ये डाळ एकदम न घालता अशी थोडी थोडी घालायची, म्हणजे एकदम अंगावर उडणार नाही.
वरणाचा डबा धुवून ते पाणीही घालूया. थोडंसं पाणी घालूया. यामध्ये आता तिखट 1 चमचा, गोडा मसाला अर्धा चमचा. तुम्ही गोडा मसाला वापरत नसाल तर तुम्ही रोज आमटीला जो मसाला वापरत असाल तो घातला तरी चालेल. चवीनुसार मीठ, चिंचेचा कोळ पाव वाटी. चिंचेऐवजी तुम्ही आमसूल पण घालू शकता. गूळ अर्धी वाटी. तिखट, चिंच, गूळ यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अशी मस्त आमटी करायची. ही आमटी आता अशीच उकळवत ठेवायची आहे. गॅस लो फ्लेम ठेवायचा. कणिक पण छान भिजलेली आहे. आता फळं करूया. पोळी लाटण्यासाठी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कणकेचा असा छोटा गोळा घ्यायचा, पिठात बुडवायचा आणि नेहमी आपण पोळी करतो त्याप्रमाणेच पोळी लाटायची. पोळी लाटून झालेली आहे. पोळी अशी पातळ लाटायची आहे. आता याचे चौकोनी किंवा शंकरपाळी असे आकार कापून घ्यायचे. आणि हे शंकरपाळीचे आकार आमटीमध्ये घालायचे. पोळीचे हे चौकोनी किंवा शंकरपाळी आकार जे आहेत यालाच फळं म्हणतात. अशाच बाकीच्या पोळ्या करून आकार कापून आमटीत घालायचे. 2 वाटी पिठाच्या 4 ते 5 पोळ्या होतात. या साहित्यातून साधारण 4-5 व्यक्तींसाठी वरणफळं तयार होतात. वरणफळं करताना नेहमी 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक म्हणजे डाळ चांगली शिजलेली हवी. 2, कणिक घट्ट भिजवायची नाही, सैलसर अशी अगदी सॉफ्ट भिजवायची. आणि तिसरं, पोळी जाड न लाटता अगदी पातळ पोळी लाटायची. कणिक घट्ट भिजवली आणि पोळी जाड लाटली तर फळं नीट शिजत नाहीत, कच्चे कच्चेच राहतात. वरणफळं ही छान शिजलेलीच हवीत. अशा वरणफळाची टेस्ट एकदम मस्त लागते. गरमागरम वरणफळं, त्यावर तूप, अशी वरणफळं म्हणजे मेजवानीच. या वरणफळांमध्येच आपण थोडी मेथी, मुळ्याचे काप किंवा तुम्हाला आवडेल ती भाजीही घालू शकतो. आमटी, भात, भाजी, पोळी असं सगळं करायचा जेव्हा कंटाळा येतो तेव्हा वरणफळं ही वन डिश मील म्हणून करता येतात. हे चवीला अप्रतिम लागतं. तुम्हाला वरणफळं घट्ट पातळसर कसं हवंय त्याप्रमाणे आमटी घट्ट पातळ करायची. फळं सगळी करून झालेली आहेत. आता याला 5 मिनिटं छानशी वाफ आणायची. मस्त वरणफळ तयार झालेलं आहे. तुम्ही अशी वरणफळं करून बघा. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये लिहून कळवा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त टेस्टी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.